श्री देव्यापराध क्षमापन स्तोत्र, श्रीमद आदिशंकराचार्यांनी रचलेलं हे स्तोत्र. सर्वसाधारणपणे शेकडो वर्षांची अशी परंपरा आहे की पूजापाठ करताना, धार्मिक विधी करताना आपल्याकडून होणाऱ्या ज्या चुका असतात त्या चुकांची क्षमायाचना, त्या चुकांबद्दल क्षमा मागण्यासाठी या स्तोत्राची रचना करण्यात आलेली आहे. कारण पूजा करताना अनेकदा नकळत मंत्राचं उच्चार करताना बिंदू, विसर्ग, उचित मुद्रा यांचं पालन करताना कधीकधी राहून जातं, नकळत चुका होतात आणि म्हणून संपूर्ण पूजापाठ झाल्यानंतर श्री देव्यापराध क्षमापन स्तोत्र म्हणण्याचा पायंडा, रिवाज अनादी काळापासून आहे. श्री देव्यापराध क्षमापना स्तोत्र अतिशय सुंदर तालबद्ध असं स्तोत्र आहे. ऐकूया. न मन्त्रन्नो यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो, न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः। न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं, परं जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणम्। विधेर्ज्ञानेन द्रविणविरहेणालसतया विधेया शक्यत्वा तव चरणयोर्या च्युतिर्भूत। तदेतत् क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति। पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलः, परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः। मदीयोऽयं त्यागं समुचितमिदं नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति।
जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता न वा दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया। तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुषे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति। परित्यक्ता देवा विविधविधसेवाकुलतया मया पञ्चाशीते रधिकमपनीते तु वयसि। इदानीं चेन्मास्तव यदि कृपा नापि भविता निरालम्बोलम्बो दरजननिकं यामि शरणम्। श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनकैः। तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं जनः को जानीते जननि जपनीयं जपविधौ। चिताभस्मालेपो गरलमशनं दिक्पटधरो जटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपतिः। कपाली भूतेशो भजति जगदीशैकपदवीं भवानी त्वत्पाणि ग्रहणपरिपाटी फलमिदम्। न मोक्षस्याकाङ्क्षा भवविभववाञ्छापि च न मे न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखेच्छापि न पुनः। अतस्त्वां संयाचे जननि जननं यातु मम वै मृडानी रुद्राणी शिव शिव भवानीति जपतः। नाराधितासि विधिना विविधोपचारैः किं वृक्षचिन्तनपरैर्न कृतं वचोभिः। शामे त्वमेव यदि किंचन मय्यनाथे धत्से कृपामुचित अम्ब परं तवैव।
आपत्सुमग्नं स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्णवेषु. नैतच्छठत्वं मम भावयेथा क्षुधा तृषार्ता जननीं स्मरन्ति. जगदंब विचित्रमत्र किं परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि. अपराध परंपरावृतं नहि माता समुपेक्षते सुतम्. मत्समपातकी नास्ति पापघ्नी त्वत्समानहि. एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु, यथा योग्यं तथा कुरु, यथा योग्यं तथा कुरु. इति श्रीमच्छंकराचार्यकृतं देव्यपराधक्षमापनस्तोत्रम्.